कसं करता?
कसं करता, कशापासून करता? आजोबा, तुमचं नाव?
हा. गणपत जाधव.
गणपत?
गणपत जाधव.
आंबोळा गावातील गणपत जाधव हे साहित्य तयार करत आहेत. हे पूर्ण हँडमेड साहित्य आहे, पूर्ण हस्तकलेचाच एक प्रकार आहे. कशापासून करता आपण हे?
हे बांबूपासून तयार होते.
बांबूपासून. म्हणजे बांबूपासून एवढ्या बारीक काड्या काढायच्या?
हा.
त्या कशानं काढता तुम्ही?
हे अवजार आहे, या अवजाराने बारीक काढायचे.
एखादी काढून दाखवा.
हा.
हा बा.
हे अशी काढायची.
बांबूपासून या बारीक शिंगा करायच्या.
हा, अशी बारीक करून अशी काढायची.
किती कमाई?
हे बांबू कुठून आणता आपण?
हे बांबू खामगावरून.
खामगावरून.
हा. अशी काढायची आणि असं विणायचं.
विणायचं.
असं लावून.
आणि हे टोपली तुम्ही विणत आहात. तुम्ही कोणकोणतं साहित्य तयार करता?
हे दुळल्या, टोपले आणि सूप.
आणखी? दुर्द्या,
जे वस्तू बनतात याच्या तेवढ्या बनवतो आम्ही.
बनवता. आणि हे साहित्य कुठे विकायला नेता मग?
हे साहित्य बाजारामध्ये.
बाजारामध्ये.
हा.
नांदुऱ्याच्या?
नांदुरा.
आणखी?
नांदुरा, खामगाव.
खामगाव. साधारणतः किती रुपयापर्यंत विकता तुम्ही हे?
हे जाते कमीत कमी 90, 80-90 रुपयाचं आहे.
80-90 रुपये. एका महिन्यामध्ये किती विकता तुम्ही?
एका महिन्यामध्ये कमीत कमी आम्ही असं म्हणजे 50 टोपलं होते समजा.
50 टोपलं होते.
हां.
मग 4 ते 5 हजार रुपये महिन्याचा तुम्ही तुमचा रोजगार यातून मिळतो.
हां. रोजगार यातून मिळतो. आणि ते कसं सर्व म्हणजे अलग अलग आहे याच्यामध्ये. दुळल्या येतात ते आपले टोपली.
दुरडे आहे, टोपले आहे, फुलं ठेवण्याचं एक साहित्य आहे, मोठी टोपली.
हां, ते ठेवायचे, फुलं ठेवण्याचं साहित्य. असं, हा, वेगवेगळे.
फुलाचं पाहिजे.
हो, फुलाचं.
वेगवेगळे तयार करून आणि बाजारात विकतो आम्ही.
आधुनिक युगातही असा हस्तव्यवसाय करणारे लोक त्या ग्रामीण विभागामध्ये आहेत. खऱ्या अर्थानं या लोकांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे आणि यूट्यूबच्या वेगवेगळ्या AIच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे, जेणेकरून भारतातली हे उत्कृष्ट हस्तकला जतन केल्या जाईल.
ठीक आहे.